मस्त चमचमीत झणझणीत वांग्याचे भरीत, त्यासोबत भाकरी, कांदा, वाह, एकूणच सुटलं ना तोंडाला पाणी. नमस्कार, Manjusha's kitchen मध्ये तुमचे स्वागत. तर आज आपण वांग्याचे भरीत अगदी स्वादिष्ट व गावाकडे बनवले जाते असे भरीत साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे बघणार आहे. तर वेळ न घालवता चला Manjusha's kitchen मध्ये बनवू वांग्याचे भरीत. तर let's go. वांग्याचे भरीत बनवण्यासाठी सर्वात आधी तर आपल्याला इथे वांगे भाजायचे आहे. हे वांगे आमच्याच शेतातले आहे, म्हणजे घरच्याच शेतातले आहेत हे वांगे. तर हे वांगे आम्ही शेतातून तोडून आणले आणि त्यांना तेल लावलेलं आहे. तर तेल लावल्यानंतर ह्या आहेत काड्या, त्या काड्यांवरतीच आता आपल्याला भाजायचं आहे. गावाकडे अशाच प्रकारे भाजतात वांगे, खूप छान स्वादिष्ट असा स्वाद येतो याच्याने. तर ह्या कपाशीच्या ज्या काड्या असतात त्या सुकलेल्या आहेत, त्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला वांगे भाजायचे आहे. तर वांग्यांना तेल लाव लावायचं आणि नंतर खाली काड्या ठेवलेल्या आहेत, नंतर त्याच्यावरती वांगे ठेवायचे आणि त्याच्यावर परत काड्या ठेवायच्या आणि खालून असं काग कागद आपण लावून घेतलेला आहे. आणि आता हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला हे वांगे भाजून घ्यायचे आहे. अगदी झटपट असे वांगे भाजले जातात आणि खूप स्वादिष्ट असं हे भरीत तयार होते. आमच्याकडे तर आम्ही ह्याच प्रकारे भरीत बनवतो. तर आता आम्ही इथे वांगे भाजून घेत आहेत. तर हे बघा अशा प्रकारे हे वांगे सगळे असे किती छान असे भाजले गेलेले आहेत. तर खूप गरम गरम आहेत ते, त्यांना आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. तर फक्त व्यवस्थित काढायचं असते, कारण खूप शेक लागू शकतो नाहीतर मग हाताला. तर आता हे सगळे वांगे आपण एका ठिकाणी असे काढून घेऊ. तर काड्यांवरती भाजण्याचं एवढंच की अगदी झटपट आणि खूप म्हणजे जास्त भरीत करायचं असते तेव्हा आम्ही ह्या प्रकारे भाजतात. तर आज आपल्याला खूप असं जास्त पार्टीचं असं भरीत बनवायचं आहे, भरीत पार्टी करीत आहेत. तर आता वांगे तर भाजून झालेले आहेत. तर हे बघा असे त्याच्यावरचं हे असं सोलून घ्यायचं आहे आपल्याला वांगे. हे बघा किती तेल सुटलेलं आहे वांग्यांना. तर त्याच्यावरती हे सर्व काळपट असं आता आपल्याला ही साल आहे ती काढून घ्यायची आहे आणि हे असं वांग्याचं भरीत आता आपल्याला तयार करून घेऊ आपण. वांगे असे आपले सोलून झालेले आहेत आणि आता आपले वांग्याचं भरीत तयार करण्यासाठी ते रेडी आहे. तर आता आपण हे सर्व वांगे सोलून घेतल्यानंतर अगदी व्यवस्थित असे आता याला आपण मॅश करून घेणार आहे. तर इथे मी ग्लासनेच मॅश करून घेत आहे. तुम्ही तांब्यासुद्धा घेऊ शकता किंवा मॅशनेसुद्धा मॅश करू शकता. तर ठीक आहे, मी इथे मस्त असा ग्लासाने मस्त असं मॅश करून घेतलेलं आहे. तर इथे हा आपला आहे मसाला भरताचा. एक वाटी शेंगदाणे, अद्रक, लसूण आणि कांद्याची पात आहे मस्त अशी ताजी आणि हिरवीगार अशी ही माझ्या आवडतीची कोथिंबीर आहे. आणि तेल तापण्यासाठी एका साईडला मी ठेवलेलं आहे. भरतामध्ये तर तेल छान लागते, जास्त तेल टाकायचं. तर इथे तरीही मी दोनशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे, कारण भरीत हे जास्त आहे म्हणून. तर तुम्ही अंदाजानुसार घ्या. आणि इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आधी तेल तापल्यानंतर मी इथे जिरं आणि मोहरी टाकलेली आहे आणि आता एक वाटी शेंगदाणे टाकून द्यायचे. शेंगदाणे आधी टाकण्याचं कारण हेच की ते असे आपल्याला कुरकुरीत असे होऊ द्यायचे आहे, त्याचा एकदम मस्त असा स्वाद येतो. आणि आता आपण ही हिरवीगार ही बारीक चिरलेली ही जी कोथिंबीर आहे ती ह्याच्यात टाकून देऊ मिश्रणामध्ये. आणि एका साईडला मस्त असे आपले शेंगदाणे सुद्धा छान असे तळले गेलेले आहेत. आणि ही हिरवीगार बारीक चिरलेली ही जी कांद्याची पात आहे ती आता आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे आणि तिला सुद्धा करपवून घ्यायची आहे. तर खूप असा मस्त असा कलरफुल अशी ही वांग्याचं भरीत बनते. किती छान सुंदर असा रंग दिसत आहे. पात तर लगेच होऊन जाते तेलामध्ये. आणि आता आपण ह्या हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण टाकून घेऊ. तर एक अंदाज सांगायचा म्हटलं म्हणजे भरतासाठी तुम्ही किती वांगे घेताय, एक वांग्याला तीन मिरच्या घ्यायच्या आणि जर तुम्ही फिकं खात असाल तर एक वांग्याला दोन मिरच्या घ्यायच्या. खूप परफेक्ट असा हा अंदाज आहे. अगदी मस्त असं भरीत तुमचं तयार होईल. आणि एका साईडला मी ही जी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरलेली अशी, ती सुद्धा आता याच्यातच मिक्स करून घेते. आणि जे वांगे आपण छान भाजलेले आहेत ते आता आपण कढईमध्ये टाकून देऊ. अगदी साध्या सोप्या पद्धतीत भरीत अगदी लगेच बनलं जाते. नाही तर भरीत म्हटलं म्हणजे असं वाटते बापरे केवढी ही प्रोसेस असेल, पण असं काही नाही आहे, लगेच भरीत बनलं जाते. आणि महाराष्ट्रात तर हे खूप फेमस असं आहे. आता आपण मिक्स करून देऊ हे वांगे जे टाकलेले आहेत ते. भाजलेले वांगे आपण मस्त असे इथे टाकून दिलेले आहेत आणि मिक्स करायचं. अगदी तेल सुटते आणि खूप स्वादिष्ट असे हे भरीत तयार होते. तुम्ही बघू शकता किती कलरफुल आणि सुंदर, जेवढं हे भरीत दिसायला सुंदर आहे तेवढंच एवढं स्वादिष्ट लागते ना खरंच. तर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि मस्त असं तयार झालेलं आहे आपलं भरीत. तर आता मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही याच्यामध्ये जी कांद्याची पात असते ना तर त्याच्या त्याला असे छोटे छोटे असे कांदे सुद्धा येतात, ते सुद्धा तुम्ही कापून टाकू शकता. तर आपलं तयार झालेलं आहे भरीत. तर अजून तुम्ही Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब करा व बघत राहा नवनवीन रेसिपीज. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.